कंपन्यांकडून सरकारला 2300 कोटींचा परतावा मिळणार आहे. येत्या 2 ते 3 दिवसात कंपन्यांकडे हा हप्ता जमा होणार आहे. पंतप्रधान खरीप पीक विमा योजनेत 7600 कोटी रुपयांचा एकूण विमा हप्ता कंपन्यांना देण्यात येणार आहे. राज्य सरकार शेवटचा 1000 कोटी रुपयांचा हप्ता येत्या 2 ते 3 दिवसातच.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Kisan Raja यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपण घेऊन आलो पीक विमा लेटेस्ट अपडेट. पीक विमा कधी येणार, खरीप रब्बी हंगाम 2024 मधील पीक विमा लेटेस्ट पीक विमा न्यूज काय आहे, पीक विमाची यादी जाहीर झाली आहे का, पीक विमा येण्यास का उशीर होत आहे, पीक विमा का अडकलेला आहे, पीक विमा का पेंडिंग दाखवत आहे, कोणत्या शेतकऱ्यांना पीक विमा जमा झाला आहे, कोणत्या शेतकऱ्यांना पीक विमा मंजूर झाला आहे, पीक विमा येण्याची कारणे कोणती कोणती आहे, पीक विमा कधी येणार, सविस्तर चर्चा करूया चॅनलच्या माध्यमातून. सुरुवातीला चॅनलला नवीन जर असाल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. 24 तासात खात्यामध्ये आपल्या पीक विमा जमा होणार आहे. कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा होणार आहे, कधी पीक विमा जमा होणार आहे, याविषयीची सविस्तर चर्चा आपण करणार आहोत. 75% अग्रिम पीक विमा मंजूर झालेला आहे. शेतकऱ्यांना 25% पीक विमा खरीप आणि रब्बी हंगामाचा आलेला आहे. उरलेला 75% पीक विमा कधी मंजूर होणार, कधी येणार, याविषयीचा सविस्तर चर्चा आपण आज चॅनलच्या माध्यमातून करणार आहोत. बघा, गेल्या काही दिवसापासून आपण वाट पाहत होतो खरीप आणि रब्बी हंगाम 2024चा पीक विमा कधी येणार. तर पीक विमाविषयीचा आजचा लेटेस्ट व्हिडिओ आपण घेऊन आलो आहे. पीक विमा म्हणजे काय बघा, सरकारने जे 1 रुपयामध्ये पिकांना जे संरक्षण केलेले आहे, याच्यामध्ये जे काय असेल, दुष्काळ असेल, अतिवृष्टी असेल, महापूर असेल, त्याचबरोबर इतर काही नैसर्गिक आपत्ती असेल, याच्यामुळे जे नुकसान होते याच्यासाठी पीक विमा संरक्षण सरकार देत आहे. आता पीक विम्याचे हप्ते टप्प्याटप्प्यात जमा व्हायला सुरुवात झाली आहे. काही ठिकाणी पीक विम्याचे हप्ते सरकारने दिलेले आहे, काही ठिकाणी मंजूर झाले आहे, काही शेतकऱ्यांचं KYC update आहे, काही ठिकाणची लिस्ट अपडेट झाली आहे. टप्प्याटप्प्यात का पैसे येतात, का काही ठिकाणी उशीर होत आहे, तर आपण जर बघितलं गेल्या काही व्हिडिओमध्ये आपण अंदाज घेतला कप अँड कॅप मॉडेलनुसार ज्यांचे 100%पेक्षा जास्त क्लेम आहे अशांची रक्कम सरकारकडून येत असते. परंतु आता ही रक्कम येण्यास उशीर होत आहे, त्यामुळे परिणामी बँकांना आणि जे काही इन्शुरन्स कंपन्या आहे यांना फंड कमी असल्यामुळे आपल्याला पैसे येण्यास उशीर होत आहे. मागच्या वर्षी गेल्या काही दिवसामध्ये आपण बघितलं द्राक्ष असेल, ऊस असेल, कापूस असेल, त्याचबरोबर इतर कडधान्य असे एकूण 53 पिकांचं नुकसान झालेलं आहे. आता हे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची किंवा गावांची यादी सरकारने जाहीर केली आहे. या यादीमध्ये आपलं नाव आहे का नाही, ही यादी कोणाकडे भेटेल तर PMFBY या संकेतस्थळावरती तालुका, जिल्हा आणि त्याचबरोबर गावांवाईज यादी उपलब्ध आहे. आता ज्या शेतकऱ्यांचं खरंच नुकसान झालं आहे त्यांना हा पीक विमा मिळतोय का की दुसऱ्या कोणी पीक विमा घेतं हे पण बघणं गरजेचं आहे. आपल्या तालुका कृषी अधिकारी असेल, मंडल अधिकारी असेल, त्याचबरोबर नोडल अधिकाऱ्याकडे आपण संपर्क साधायचा आहे. जर आपल्याला अजूनही पीक विम्याचा 1 रुपयासुद्धा आलेला नसेल तर लगेच आपण बघायचं आहे. कारण का बघा, 25% अग्रिमचा पीक विमा आलेला आहे, उरलेला 75% पीक विमा टप्प्याटप्प्यात गेल्या काही दिवसापासून मंजूर झालेला आहे, येण्यास सुरुवात झाली आहे, मॅसेज पण त्या पद्धतीने यायला सुरुवात झाली आहे. आता पीक विमा बघा 2024चा आता यायला पाहिजे, कारण का बघा 25 चालू होत आहे आणि 24चाच पीक विमा अजून नाही, त्यामुळे शेतकरी थोडेसे नाराज दिसत आहे. कारण का बघा, पेरणी करणे, त्याचबरोबर इतर जी काही शेताची कामं असेल यांच्यासाठी पीक विमा गरजेचा असतो. आता हा पीक विमा येत्या काही दिवसामध्ये भरपूर जणांना मेसेज आलेला आहे की आपला पीक विमा मंजूर झालेला आहे, परंतु तो जमा कधी होणार? कारण का बघा, कप अँड कॅप मॉडेलनुसार शेतकऱ्यांनी आता सरकारकडे आशा लावून बसलेले आहे. परंतु सरकारचं असं म्हणणं आहे की आता बघा आम्ही थोड्याच दिवसात पैसे जमा होणार आहे. टप्प्याटप्प्यात काही ठिकाणी पैसे आलेले आहे, काही ठिकाणी निधी कमी असल्यामुळे पैसे येऊ शकत नाही.
दुसरा टप्पा हा विमा कंपन्या त्यांच्या आवश्यकतेनुसार निधी दिला जातो. आता महाराष्ट्रामध्ये एकूण किती पीक विमा आहे तर साधारणतः 4 ते 5 हजार कोटीचा एकूण पीक विमा आहे. त्यामध्ये बघा, पहिला टप्पा सरकारने वितरित केला आहे, दुसरा टप्पा 20% रक्कम येत आहे, त्याचबरोबर तिसरा टप्पा 60 ते 80% वितरण करावे लागते. आता हा टप्प्याटप्प्यावाईज वितरण सरकार करणार आहे. त्याचबरोबर इतर महत्त्वाच्या ठिकाणचा आपण जर बघितला तर काही ठिकाणी कप अँड कॅप मॉडेलनुसार 80%पेक्षा जास्त नुकसान असेल तर ते सरकार पैसे देत आहे, परंतु सरकारने फंड न दिल्यामुळे पीक विमा कंपन्यांना हा पैसा येत नाही आहे असं पीक विमा कंपन्यांचं म्हणणं आहे. आपल्या राज्यात, आपल्या तालुक्यात, आपल्या गावात कधी पीक विमा येणार असं सर्व शेतकऱ्यांना आशा लागली आहे. परंतु बघा, येत्याच काही दिवसात 2 ते 3 दिवसामध्ये सरकार याविषयी ठोस भूमिका घेणार आहे आणि पीक विमा कंपन्यांना निधी पुरवून लवकरात लवकर पैसे येईल. काही ठिकाणी पीक विमाचे पैसे आलेले आहे. आता आपल्याला एक काम करायचं आहे, आपल्या तालुका कृषी अधिकारी किंवा आपले मंडल अधिकारी किंवा गावातील जे काही तालुका विस्तार अधिकारी असतील यांना कंप्लेंट करायची आहे की आमचे पीक विमा कधी येणार आहे. जर सर्वांनी फोर्स केला तर लवकरात लवकर पीक विमा येऊ शकतो. याविषयीचे आपलं मत काय वाटतं, कोणत्या ठिकाणी पीक विमा मंजूर झालेला आहे, कोणत्या ठिकाणी किती आलेला आहे? 20,000 ते 40,000नुसार पीक विमा मंजूर झालेला आहे, काही ठिकाणी पैसे वितरित झालेले आहे. याची सविस्तर यादी आपल्याकडे PMFBY संकेतस्थळावरती आहे. साधारणपणे आत्तापर्यंत निम्मा पैसा वितरित केला आहे सरकारचं म्हणणं आहे. आपल्याला याविषयीचं मत काय वाटतं, पीक विमाचे लेटेस्ट अपडेट काय आहे, सविस्तर चर्चा करण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अशीच विविधपूर्ण माहिती बघण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब करून कमेंट करा की आपल्या परिसरात पीक विमा किती आहे. दिलेल्या माहितीबद्दल आपण आपले आभारी आहोत. अशाच पद्धतीने आम्हाला कमेंट करत चला, त्यामुळे आम्ही तुम्हाला लवकरात लवकर माहिती देत जाऊ.